ऐका ना सर, ही नोट कितीची ओळखून दाखवा.
ही पाचशेची असावी.
बरोबर,
शपथ,
ऑयला सुपर सुपर सुपर.
धन्यवाद.
एक नंबर.
हा आशुतोष.
हे घ्या अडीचशे रुपये. तुम्हाला कळणार कसं का मी अडीचशे रुपये तुम्हाला दिले?
आता कसं आहे,
विश्वास भरोसा काय माणूस की.
आता ही जी नोट आहे ही नोट बारकी आहे.
हा
म्हणजे आता सगळे सगळ्या नवीन नोट ज्या आल्यात ना त्या सेम आल्यात.
हा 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 हा
नोटांना काय आहे की अशा रेषा असतात, पण नोट जुनी झाल्यामुळं ह्या रेषा आता पुसट झालेल्या आहेत. म्हणजे गव्हर्नमेंटने एक ती चांगली सिस्टीम काढलेली आहे आमच्यासाठी की ह्या कसं असतं, दोन हजारच्या नोटाला सात रेषा असतात ह्या साईडनी.
हा
हा हा
आपल्याकडे जर नवीन नोट असेल तर आपण पाहू शकता.
हा
आता ह्या तुम्हाला दिसतात रेषा, पण आम्हाला हाताला लागत नाहीत.
हा
मग त्यासाठी कसं आहे, एक मोबाईलवरती ॲप्लिकेशन पण आहे,
हा हा
हा
हा
त्या ॲप्लिकेशनद्वारे पण आम्ही ओळखतो. जर नवीन नोट असेल तर सहज जातं हाताने ओळखायला, सहज सोपं जातं.
हा
पण जर समजा आता ही पन्नासची नोट आहे, ही मोठी नोट आहे,
हा
हम्म.
मग आम्ही असे हात लावून नोटा ओळख ओळखतो किंवा मोबाईलवरती पण आम्ही नोटा ओळखू शकतो. ती मोबाईलवरती कशा ओळखतात मी तुम्हाला एकदा दाखवतो, नाही का
हा,
ऐका ना सर, ही नोट कितीची ओळखून दाखवा. बर,
आता खूप सोपी आहे.
सर. ही नोट आहे ना, ही म्हणजे आता मला ती मोबाईलवरती पाहावी लागेल, पण
हा हा
अंदाज अंदाज
अंदाज.
अंदाज आहे तुमचा.
ही पाचशेची असावी.
बरोबर,
शपथ,
ऑयला सुपर सुपर सुपर.
धन्यवाद.
एक नंबर.
बरोबर ओळखलात सर.
म्हणजे एक तुम्हाला ना एक गोष्ट कमी असेल तरी तुम्हाला बाकीच्या गोष्टी चांगल्या.
हो, म्हणजे बाकीचं जे आहे ते आमचं म्हणजे पूर्ण नाही का ॲक्टिव्ह आहे, बाकीचे जे अवयव आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठे माईक कुठे अजून एक?
म्हणजे तुम्हाला स्पर्श आणि त्याच्या गोष्टीचा छोटे छोटे बारकावा खूप मा- हा हा
आता बा गर्दी असल्यामुळं मी मोबाईलवरती सध्या नोटा ओळखू शकत नाही, पण मोबाईलवरती एक ॲप्लिकेशन आहे. हा माझा फोन आहे स्वतःचा.
हा
आता ह्याला इथं सेन्सर आहे, हा खूप जणांना हँडल करायला अवघड जातं, नॉर्मल लोकांना पण.
हा हा हा
तरी पण मी याला आता अनलॉक केला. म्हणजे हे कॅश रीडर नावाचं ॲप्लिकेशन आहे.
हा
आता ह्याला मी ओपन केलं, हा काय म्हणतो आयडेंटिफाय बाय इंडियन रुपीज.
हा
मग आता माझ्याकडे एखादी नोट आहे, आता मला माहिती आहे पन्नासची आहे समजा, नाही का, तरी पण मी हिला असं कॅमेरासमोर पकडलं, तरी उलटी झाली होती.
हा हा
हे फिफ्टी आता इथं हो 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 व्हायब्रेट होतो मोबाईल आणि फिफ्टी अनाऊन्स करतो.
ते तुम्हाला अनाऊन्स करता का फिफ्टी? आयला सुपर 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 सुपर.
Indian government.
हे असे ॲप आम्हाला माहित पण नाही असे काही ॲप आहेत.
हो, म्हणजे आता ते कसं बऱ्याच लोकांच्या यूजमध्ये नसल्यामुळं.
तुम्ही त्यांना कोणती पण नोट द्या, ते सांगते तुम्हाला कोणती नोट.
हा तुम्ही कोणती पण नोट द्या.
मी आता त्यांना पाचशेची नोट दिली होती, त्यांनी बरोबर ओळखून दाखवली.
हा
तुमच्याकडे दुसरी कोणती नोट असेल तेही बरोबर ओळखून दाखव.
कोणतीही नोट काढा.
काय तुमचं नाव काय? तुम्ही टेस्ट करणार ना? तुम्ही टेस्ट करणार ना कोणती पण नोट देऊन?
हा पण कमालचा अनुभव आहे, कमाल तुमचे टॅलेंटला.
थांब दादा, मी घेते. आपण दुसरी नोट देऊ ना.
शंभरचे बघा, शंभर.
हम्म. हा, ठीक आहे दादा.
हे बघा, आता न- एक नवीन नोट दिलेली आहे दादाला.
जरा टेस्ट करून सांगा कोणती नोट किती कितीची नोट आहे विदाउट ऍप्लिकेशन.
सर, ही नोट ओळखायला थोडी म्हणजे अवघड जाते मला.
बरं, अंदाज
अं, नाही सर, अंदाज नाही सांगू शकत, कारण
सांग, एक अंदाज बोलून सांग.
म्हणजे काय आहे की आता काय झाले, सध्या टेक्नॉलॉजी यूज असल्यामुळं, युग असल्यामुळे ना, मी सगळे आम्ही शक्यतो नोटा ह्याच्यावरतीच ओळखतो, मोबाईलवरती.
हा हा
ओके,
तरी मोबाईलवर ओळखून दाखवा आता आम्हाला.
नाही
हा, मोबाईलवरती दाखवतो
मोबाईलवर दाखव.
नाही एकदा पहिले तुम्ही अंदाज सांगा, नंतर आम्हाला मोबाईल.
हो, एक अंदाज सांगा.
एक अंदाज सांगा.
सर. तसा अंदाज नाही लागू शकत.
तरी पण चुकला तर चुकू द्या.
तरी सांगा ना, एक रॅन्डमली काही फिगर सांगा.
म्हणजे ही नोट जी आहे ही मला वाटतं की शंभरची की किंवा
हा,
आईला, सुपर सुपर सुपर.
दोनशेची असेल असं.
शंभरची नोट आहे.
हा, मग म्हणजे काय होतं, अंदाज कधी कधी चुकतात नाही का.
शंभरचीच नोट आहे.
पण नाही, तुमचं नाईन्टी नाईन्टी नाईन पर्सेंट बरोबर होतं.
म्हणजे कसं आहे की हातात घेतल्यानंतर नोट शक्यतो ओळखू ओळखता येते, पण आता काय झालं, सगळ्या नोटांची साईज जी आहे ती सेम आलेली आहे
हा
सेम आलेली.
आणि पहिलं कसं होतं, वेगळी होती. ठीक आहे,
हा, सुपर सुपर दादा, टॅलेंटेड, कमाल कमाल आहे.
thank you. खूप छान.
हंड्रेड रुपीज बरोबर होतं.
नाही, त्यांना का हात घ्या हातामध्ये,
त्याला नाही करत.
हात हात घ्या हात.
उजवा हात घ्या.
ओके, thank you.
खूप छान दादा. म्हणजे काही नसलं तरी तुम्ही ना खूप अचीव केलेले आहे.
हो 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 म्हणजे
खूप काही गोष्टी आहेत तुम्हाला ते तुम्ही आत- हा,
ही गॉड गिफ्ट आहे तुम्हाला ऍक्च्युली, माहिती आहे.
एवढा तुम्ही बारीक सेन्सिटिव्ह. आता आपण जे गोष्ट डोळ्याने पाहू शकत नाही ना, पाहू पाहतो, ते तुम्ही स्पर्शाने जाणवतो तुम्हाला कोणती नोट एक
हो, कारण आता आमचं जीवन जे आहे ते पूर्ण स्पर्शावरती आहे. आता आम्ही पूर्ण ट्रॅव्हल करतो.
स्पर्शावर आहे. हा
मी पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करतो, उबरचा वापर करतो, ओलाचा वापर करतो, सगळं म्हणजे पूर्ण आम्ही ट्रॅव्हल करतो.
हा हा.
तो स्वतः मी एकटा जाऊन येतो. आम्ही आमच्यापैकी कोणी पण असू द्या.
नाही, तुमचं नाव नाही सांगितलं.
अमरदीप
अमरदीप.
पुढे.
अमरदीप जोडतल्ले. मी प्रॉपर लातूरचा आहे
हा हा.
अरे वा.
आणि पुण्यामध्ये अठरा वर्ष राहतोय. गेले अठरा वर्ष झाला मी पुण्यामध्ये राहतो.
अच्छा, हा
लातूर बद्दल, तुमच्या शहराबद्दल दोन शब्द काही सांगा.
लातूर म्हणजे हा म्हणजे माझा जिल्हा आहे, त्यामध्ये मी त्याच्याबद्दल प्राऊड फील करतो खूप.
हा.
लातूरमध्ये बघण्यासाठी पण खूप काही गोष्टी आहेत.
आणि खाण्यासाठी?
तुम्ही खाण्यासाठी लातूरमध्ये निल निलंगा राईस आणि आष्टा मोडता चिवडा हे फेमस आहे.
हा,
तुम्ही कधी पण या लातूरमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला निलंगा राईस हा फेमस पदार्थ तिथे भेटणार.
अच्छा. अरे बापरे.
वा वा वा.
लातूरमध्ये काय, लातूरचं काय तुम्ही सांगू शकता जरा?
लातूरमध्ये बघण्यासाठी जर म्हटला तुम्ही तर लातूरमध्ये गोलाई हे ठिकाण फेमस आहे बघण्यासाठी.
हा.
अच्छा
गोलाई हा एक असं ठिकाण आहे, तुम्ही कुठून जरी आला तरी तुम्ही त्याच त्याच रस्त्याला येऊ येता. गोलाईला इथून मिळून सोळा सोळा रस्ते आहेत.
अरे सुपर सुपर सुपर.
अच्छा, थोडा थोडा इतिहास लातूर बद्दल.
अ, लातूरबद्दल कसं म्हणजे लातूरने खूप काही केलेलं आहे राजकारणामध्ये.
एक मिनिट.
आम्ही तीन माणसं दिलेत राजकारणाला. राजकारणाचा विचार करायला गेला तर संभाजी पाटील निलंगेकर आहेत, युवराज पाटील आहेत, त्यानंतर विलासराव देशमुख.
हम्म.
तर सगळ्यांचं म्हणजे अं, खूप म- ते अं, म्हणजे प्रेरणास्थानच होते सगळ्यांचे बऱ्यापैकी असं
हम्म.
अरे वा,
मानलं जातं.
अच्छा दादा, खूप खूप छान. अं, हा,
बोलून खूप चांगलं वाटलं.
ओके, thank you.
धन्यवाद दादा.
आणि मी हेडमास्टर पण केली तेव्हा मजा आली खूप.
तुम्हाला हेड मसाज करून कसं वाटलं हे एकदा तुमच्या
खूप मस्त, खूप खूप मला खूप चांगलं वाटलं. मी हेडमास्टरचा तुम्हाला दाखवलं व्हिडिओ, मस्त वाटलं.
आणि तुम्ही बाकीच्यांना पण सांगा.
नक्की नक्की.
हो नक्की, तुमचा नंबर टाकलाय मी इथे मागे.
मंडळी, पाठीमागे दिव्य स्पर्श तुमची संघटना आहे छो- आणि त्या नंबर आहे पाठीमागे सचिन पवार आणि अमो अमर पोळ.
हा हा ओके ओके ओके. अमर पवार. हा.
आणि अं, कोणत्या भागात भागा- भागामध्ये असतो आपण?
नाही, आम्ही कसं आहे, आम्ही तसं होम व्हिजिट करतो ऑल ओव्हर पुणे, कुठं पण आम्ही येऊ शकतो.
हा, अच्छा, या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर भेटून जाईल.
तुम्ही जिथं. हो हो.
हा, अच्छा,
काय का अं, तुमची लिंक आहे का एखादी?
नक्की शेअर करेल तुम्हाला, नक्की करेल.
तुम्ही नाही
ह्या नंबर ह्या नंबर पाठवतो आम्ही लिंक.
हा, या नंबर पाठवा.
नाही, काम करा, तुम्ही मला व्हॉट्सअप करा लिंक एकदा.
हां, कोणता नंबर आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
दोन आहे का?
अं, नाही, अं, मी नंबर देतो तुम्हाला, घ्या.
तर मंडळी, अं, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अं, नक्की व्हिडिओ शेअर करा आणि या कधी आला तर मशाज ट्राय करा.
नंबर देतो मी तुम्हाला.
धन्यवाद दादा.
सांगा.
Okay, eight double five.